नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालनाची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. यशराज शिंदे.
शिंदे साहेब, आपल्याकडे शेळ्या किती येते एकूण?
एकूण चार शेळ्या आहेत त्या.
बरं बरं, चार शेळ्यामध्ये आता पिली किती येते?
हं. आपली सहा आहे ती.
सहा पिली आहेत का?
हं.
बरं बरं बरं. अं, हिला उठवा की जरा. आ
एकीच म्हणजे अजून एक इली नाही. एक एक हां, दोन दोन पिली दिली.
म्हणजे दोन दोनच पिल्ली दिली ती काय? बरं बरं बरं.
एक याला हां, ही हिचं काय चौथी येत आहे हिचं.
आता ही जी शिळी आहे ही आपली किती वर्षाची शिळी आहे हो? चौथं येत आहे काय?
हां,
बरं बरं. घेताना कशी श- म्हणजे पिल्यांची शिळी घेतली होती का कशी?
पिल्यांची घेतलेली.
पिल्याची होती का?
हं.
दोन पाटी केवढ्याला घेतली होती हो?
काहीतरी दहा का बारा हजारला घेतली.
दहा का बारा हजार रुपयाला.
हां.
बरं बरं बरं. मग आता तुमच्यात ही जी वेत झाली, वेताला पिली जी झाली ती शिंगाची झाली का बिगर शिंगाची?
अं, श- एक शिंगाई झाली, एक हुंड झालं होतं.
असं आहे काय?
हं.
बरं बरं बरं. म्हणजे ही पहिली शिळी तुमची?
हं, ही पहिली शेळी आहे.
बरं, आता ह्या शिळीची माहिती सांगा. ह्या शिळीची ही काय आई काय म्हणली की ह्या शिळीची ही पाठ म्हणली का?
हं. हे ही पाट आहे ह्या शेळीची, होंड्या शेळीची ही पाट आहे.
बरं बरं, होंड्या शिळीची ही पाठ
हं.
जरा होंड्या शिळीपेक्षा ही जरा मोठी वाटते हो.
हं, मोठी आहे.
ही येलेली आहे काय?
हं. ही ले ही जी ती बोकाड आणि ती पाट आहे ती. ती पडेलीकडे बनलेली उभं राहिलेली.
बरं बरं बरं.
हं. ही पहिल्यांदाच गेलेली आहे, आता पहिल्यावर झाली.
आ, नाही नाही, पहिली पाठ होती म्हणता ना, आई काय म्हणते?
कोणाला हिला का?
हा का होंड्या शिळीची ही पहिली पाठ आहे?
होंड्या शेळीची ही पहिली पाट आहे.
असं आहे काय?
हां.
आता हिचं पहिलंच येत झालं काय?
हां.
आता हिचं पहिलं येत झालंय आणि पहिल्या येताला ही दोन पिल्ली झाली ती आहे.
हं. हां, ही एक आणि ती एक पाट आहे.
पलीकडली एक पाठ काय?
हं.
बरं बरं.
बोकाडाची पाट आहे.
अं, ही बोकड आणि पाठ ही किती महिन्याची आहे देव?
हं. ही एक दोन अडीच महिने, अडीच महिन्याची.
अडीच महिन्याची?
हं.
लय मोठी ती पिली.
हं. उडीद काढताना येईल.
बरं बरं बरं.
हं.
अडीच महिन्याची पिली चांगली टणक आहे ती. हा बर बर बर.
येते येते.
मग आता शिळी का आपण गेली का नाही?
पण नाही आत.
वेळ लावला की मग.
हं.
हा, बोकड पाहिजे, बोकडाशिवाय नाही तर.
बकर. हं.
आता ही पहिल्याच येताची शिळी आहे, पण हिचं वय जास्त वाटतंय बरं का.
तिचं का?
हा आहे का नाही?
हं.
कारण
नाही नाही, खायला भरपूर लागते, मोठा आहे शेळी.
बरं,
हं. तिच्यापेक्षा लय खायला लागते हिला.
पहिलं येत पूर्ण शिळी राव दिसताना कसली दणकट दिसते.
हं.
दाताला कसे आहे?
हं. लय गवत लागते हिला खायला.
बरं,
हं.
दाताला म्हणलो.
दाताला काय बघितलं नाही अजून.
बरोबर. आणि ही पिली
ही पिल्ली होंड्या शिर्डीची.
ही जी आहे ती काय?
हम्म.
बरोबर. एक शिंगाचं आणि एक बिगर शिंगात झालंय.
हा हा, एक आईसारखं आणि एक ते मावशीवर गेलेली गेलेलं आहे.
हा, ही किती महिन्याची पिली आहे?
ही आधी म्हणजे एक तीन महिने धरायला तीन.
ही तीन महिने, म्हणजे ह्याच्यापेक्षा ही पंधरा दिवस अगोदरच.
हा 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 पंधरा दिवसाच्या अगोदर.
पण काय फरक वाटत ना हो असे म्हणजे.
पंधरा दिवसाच्या अगोदर.
ही बोकड आहे का का पाटीच आहेत?
पाटच आहे दोन्ही पाट.
दोन्ही पाटीच आहेत त्या.
हा,
दोन्ही पाटी ते पण लय रगेल आहे ती.
दोन्ही पाट.
खतरनाक. काय खुराक ही काय काय नाही
काही नाही, मका मका फक्त एक टाइम खायचा.
आ, शेळ्यांना का पिल्ल्यांना?
शर्टाला पिल्यांदा.
सगळ्यालाच
हा, मका.
बोलू दे की बोलू दे, काय त्याला व्हायला. छान दिसतीत की पिली. शिकली.
तिकडली ती दोन बोकड आहे.
बर बर बर.
ते काळी शिळी, तांबडी शिळी यायला झाली आता.
ही काळी म्हणजे अलीकडल्या शिळीची आहे ती काय?
हा हा, ही अलीकडली शिळी.
बर बर. ही शिळी कशी आहे म्हणजे अं, ही जी पाट आहे का ही विकत घेतलेली आहे सेपरेट?
ही इकत नाही, घरचीच आहे ती दोन्ही पण.
असं आहे काय?
हम्म.
ही दोन्ही बी?
दोन्ही बी घरचीच आहे ती.
बरोबर. शिळी लय भारी आहे राव ही.
दोन्ही बी घरचीच आहे ती.
ही गाव ही हाय त्या खरंच भारी दिस भारी वाटलं म्हणूनच व्हिडिओ काढायला लागलो हो आपण. ही दोन पिली आहे ती काय?
हा, ही दोन पिल्ली हिला झाली की ही यायला झाली.
बरं, आता ही अं, दोन पिली जी आहे ती ही जी ही यांना किती महिने झाले?
हा, ह्यांना साडेतीन.
साडेतीन महिन्याची पिली.
हा, आपल्या त्या मोठी शिळी आहे का ती मग होंडीत जेवलेली, त्याच्या अगोदर पंधरा दिवसाची काय तर म्हणजे फरक आहे.
हा, बर.
हा, त्या अगोदर
काय विशेष एवढी आव- एवढं म्हणजे ह्यांना बी मकाच का?
मकाच काहीच नाही, खोराक दुसरं काय नाही.
मका शिवाय
हा, वन टाइम फक्त, एकच टाइम ती.
शिळी दूध लय देते का हो?
वन टाइम फक्त.
अहो साडेतीन महिन्याची पिली हे जोक नाही. साडेतीन महिन्याची पिली जर अशी झाली तर शेळीपालन अं, परवडणार शंभर टक्के.
हम्म. अं, साडेतीन महिने पिली, कारण ते आपल्या होंड्या शिळीच्या आधी एक काय तर पंधरा दिवसाची आलेली.
बर बर बर.
हम्म.
हां, तुम्ही ही अडीच महिन्याची म्हणलाव ना, परत ही तीन महिन्याची म्हणलाव, ही पंधरा अडीच महिन्याची.
हा हा, तीन महिन्याची, मग त्याच्यामध्ये ही पंधरा दिवस साडेतीन महिने घेतली.
एकदम खास आहे ते हो. दोन्ही बोकडच.
दोन्ही बोकडं आहेत. आता तिला काय अजून?
दोन दोनच पिल देते का नेहमीच?
हं? नाही, ही गेल्या वेळेस तीन दिली ती हिने.
दोन दोनच पिल. ही ना
हा, तीनच दिली ती, यावेळेस दोन दिली.
तीन पिलीवरी वाटते ती का दोन?
दोनच बरी वाटते ती, कारण तीन म्हणजे हा
पाजायला ही त्रास होतो ना. आता ही यायची आहे काय?
ही यायला झालेली आता.
बर बर बर.
हम्म.
ही अं, म्हणजे ही बी घरची जुनी शिळी हो.
ही बी घरचीच आहे.
तरी ही जी येतं किती झाली हो?
हं?
ही जी येतं
हिची एक एक साधारण चौथा असेल की आता.
बर.
हम्म.
दिवस आहेत का अजून?
आहेत थोडं.
हं, काशी केली नाही अजून.
हम्म, दिवस आहेत.
खास आहे राव. पण ह्यांचा सांभाळ कसा करता?
सांभाळ फक्त काय नाही, आता गवत आणून टाकणे, नाहीतर कुठं तर बांधाला सोडणे, झाला विषय नाही.
बर. बर. अं, बांधाला जी सोडताय ती किती वेळ सोडता?
हम्म. एक दोन तीन तास.
तीन तास सोडता?
हा, दोन तीन तास परत घरीच आणायची नाहीत लवकर.
बर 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 बर.
हम्म. आणली पाणी प्यायची, आराम बसते ती.
हां, आणि खुराक संध्याकाळी
आणि परत खोराक तेवढं मका तेवढी संध्याकाळ ठेवायची, झालं. परत
तरी किती ठेवता अंदाजे? हातानं दाखवा की असं म्हणजे लक्ष.
एक गोंधळ गोंधळ ठेवायची अशी.
बर बर.
हम्म.
आणि ह्या दूध ह्यांच्या दुधाचा वापर वगैरे काय करता का तुम्ही शेळ्यांचा?
नाही नाही, ह्यांना नाही.
ह्यांनाच?
हा, पाटण आपल्या संध्या ह्यांच्या.
हां, कारण अं, तुमच्या पिल्याचं शेळ्यांचं म्हणजे ती चार शेळ्या द्या, ह्याच्यातल्या तीन जरी येलेल्या असल्या तर सगळ्या पिल्यांची रूपं एकदम छान आहे ती.
हम्म. हम्म.
कसलं बोकड आहे राव, खतरनाक. बेण्याला एक बोकड ठेवावं लागतं बरं का तुम्हाला.
नाही, ठेवायचं आहे.
म्हणजे का तर शेळ्या आपल्या अडीच अडीच महिने झाले त्या, तीन तीन महिने झाले तर अजून लागू झाले नाही त्या, म्हणजे हे आपला दोन हातातलं अंतर वाढतंय जरा, आहे ना?
हम्म. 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 दोन्हीतलं अंतर वाढ.
हम्म. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
ओके.